भावाचा बर्थडे होता, त्याच्यामुळे आम्ही आलो होतो खेडमधल्या जिवलग ब्रँड हाऊसला. इकडे भावाला शर्ट घेत होतो, त्याचा शर्ट तर घ्यायचं लांबच राहिला, मीच इकडे खरेदी चालू केली होती. अरे बापरे, शर्ट घेतल्या दोन आणि इकडे काढा लावल्यात पन्नास. म्हणलं पळावा बाई इथून. ए पैसे देऊन आणल्यात बरं का, नाही तुम्ही माणसानं पळून आणले काय? बाई म्हणते अरे मी दिसना. म्हणलं बघ दिसली का आता? मी खेडला आलोय आणि ट्रॅफिक नाही झालं असं कधी झालंच नाही राव. अगं बाबा लय जोरात चालू आहे राव काम. अरे पुढे बघे नाही तर वहीन चपाती बघ आपली. मे who don. अर गेलं पळून. थांबा परत एकदा दाखवतो. अर लाजलं बाबा डॉन. ही म्हणते बाईला तुला डेंगू झालता ना, आता बरं आहे का ग तुला? बाई म्हणते आता काय सांगू तुला, बरं आहे आता मला. मग इकडे झाली काम करावाला बायांची एंट्री. ताई म्हणत होती अगं बाई दमले ग आई. म्हणलं त्याला काय होते, उद्या पण जायचं ग बाई. भाऊ पडला होता आजारी, मग त्याला कामावून आणला घरी. त्याला म्हणलं अरे हॅपी बर्थडे.
भाऊ पडन इथं आता, त्याला आणतो हॉस्पिटलमध्ये.
अरे आजारी पडलाय भाऊ, ह्यो का फुसफुसतोय राहू राहू. हा दवाखान्यातून आणल्यावर कुठे भाऊ फ्रेश झालाय राव. दवाखान्यातून सोडला भाऊला घरी आणि गाडी नुसती बांगबुंग करी. अरे बाई कुठं राहिली, बाई राहिली ना घरी. आहा काय तो ना.